तर केंद्र शासनाची वयोश्री योजनेअंतर्गत याचं वाटप आहे. यापूर्वी जे तीन चार महिन्याआधी या वृद्धांना सगळं जे वयोश्री आहे, ज्या व्याधीने जे हे आहे त्यांची तपासणी झालेली आहे यापूर्वी तीन महिन्याआधी. आता ते साहित्य आलेलं आहे. ही केंद्र शासनाची योजना असून या योजनेअंतर्गत शासनाकडून निःशुल्क, तसेच वयोमानानुसार ज्याला गुडघे दुखत असेल तर त्याला गुडघ्याचा पट्टा, कमर दुखत असेल कमरेचा पट्टा आणि काही संडासमध्ये बसायला त्रास होत असेल संडासची सीट, वेगवेगळ्या प्रकारच्या व्याधीवर वय वयोमानानुसार ज्या व्याधी होतात त्या सगळ्यावर उपचार, म्हणजे त्यांना सरळ सहज संचार करता यावा यासाठी ह्या योजना आहे. त्यामध्ये विविध प्रकारच्या चांगल्या क्वालिटीचे साहित्य आहे. केंद्र शासनाची ही योजना आहे, वयोश्री योजना केंद्रीय योजना आहे आणि या अंतर्गत मुंबईची टीम आलेली आहे. यापूर्वी त्यांनी जे तज्ज्ञ म्हणून त्यांनी तपासणी केली आहे, त्यातून जर निवड झालेली आहे. असे जवळपास दीडशे वृद्धांना इथे आपल्याला साहित्य वाटप होणार आहे.
अ, साहित्य कुठल्या पद्धतीचं वाटप होणार आहे आणि अ, या साहित्य वाटपाच्या निमित्ताने अ, जे लाभार्थी आहेत त्यांना तुम्ही काय अपील करणार?
हा, त्यांना अपील असं करणार का जे समजा त्याला कमरेची व्याधी आहे तो पट्टा त्यांनी नेहमी लावला तर त्याच्या कमरेमध्ये जो वाक आहे तो कमी होईल. गुडघ्यामध्ये जर समजा काही हे झालं असेल, झीज झाली असेल तर त्या पट्ट्याने चांगल्या क्वालिटीच्या त्याला ते भरून निघेल, त्याचा मुव्हिंग होईल. संडासमध्ये बसता येत नसेल तर संडासमध्ये जर आपल्या जुन्या सीटा आहे, त्याच्या कमोडच्या सीटा आहे, त्यावर सहज त्याला सहज बसता येईल आणि संडास करता येईल. इतरत्र ज्याला काड्या आहे, व्हील चेअर्स आहे, समजा एखाद्याला खूप दुर्धर आहे त्याला व्हील चेअरसुद्धा फोल्डिंगची आहे, अशा स्वरूपाचे साहित्य इथे आहे.
अ, लाभार्थी किती आहेत याच्यामध्ये? किती लाभार्थ्यांना लाभ होणार आहे याचा?
साधारणतः लाभार्थी इथे एक दीडशे लाभार्थी आहे.
बरं, अ, या निमित्ताने तुम्ही काय विनंती करणार जे लाभार्थी आहेत त्यांना आणि केंद्र सरकारचा जो हा महत्त्वाकांक्षी अ, महत्त्वाकांक्षी योजना आहे त्या अनुषंगाने तुमचं मत काय आहे?
माझं मत असं आहे की या अनुषंगाने त्या वृद्धांना जो त्रास होतो वय वयोमानानुसार त्या व्याधीवर त्याचा उपचार होईल, त्याला सहज सरळ समाजामध्ये वावरता येईल, कुठे येता जाता येईल आणि आपल्या घरामध्ये सुद्धा त्याला कुठे जायचं असेल, घरामध्ये फिरता येत असेल, बगीचात फिरता येत असेल, कुठे आणखी आणखी कुठे जात असेल तर त्याचा पूर्ण पूर्ण फायदा या सगळ्या साहित्याचा होईल.